नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे आपलं बुद्धीच्या खेळामध्ये. तर आजच्या या बुद्धीच्या खेळामध्ये आपण पेनाच्या सहाय्याने दोन चौरस तयार केलेले आहेत. बघा, एक मोठा चौरस आणि त्याच्या आतमध्ये एक छोटा चौरस. तर या दोन चौरसाचे आपल्याला तीन चौरस तयार करायचे आहेत. पण अट एक असणार आहे की तीन चौरस तयार करत असताना दोन मोठ्या आकाराचे चौरस आपल्याला तयार करायचे आहेत आणि एक छोट्या आकाराचा चौरस आपल्याला तयार करायचा आहे. त्यानंतर नियम असा असणार आहे की या पेनामधले किंवा या आकृतीमधले आपल्याला केवळ चार पेनांची जागा बदलायची, म्हणजे ते पेन हलवून आपल्याला दुसऱ्या ठिकाणी मांडायचे आहेत आणि त्याच्यापासून आपल्याला दोन मोठ्या आकाराचे आणि एक छोट्या आकाराचा चौरस तयार करायचा आहे. केवळ चारच पेनांची आपल्याला जागा बदलायची. बघा, तर लक्षात आले का सगळ्यांना नियम?
हो.
तर बघा, हे चॅलेंज स्वीकारण्यासाठी किंवा हे आव्हान स्वीकारण्यासाठी आपल्या वर्गातील विद्यार्थी इथं रांगेमध्ये उभा आहेत. बघूया हे आव्हान कोण यशस्वीपणे पूर्ण करतंय. तर सर्वात पहिल्यांदा आस्तिक प्रयत्न करून बघणार आहे. आस्तिक, चल बरं, बघू आपण आता आस्तिक काय करतोय. आस्तिकनं एक पेन उचलला, आस्तिकनं दुसरा पण पेन उचलला, तीन पेन उचलले आस्तिकने आणि चौथा पण उचलला. तर किती चौरस तयार झाले आस्तिक? तीन चौरस तयार झाले आहे का नाही? किती?
तीन.
तीन. आणि सारख्या आकाराचे झाले. तर आपल्याला सारख्या आकाराचे करायचे नाहीत, दोन मोठे आणि एक छोटा. आणि पेनसुद्धा इथं भरपूर उरलेत आणि पेनसुद्धा आपल्याला एक सुद्धा इथं उरून द्यायचा नाही, पेनसुद्धा उरला नाही पाहिजे. तर आस्तिकने छान प्रयत्न केला, काही हरकत नाही, जशास तशी आकृती करून ठेव पहिल्यासारखी. तर बघा, यानंतर विद्यार्थी आलाय दुसरा, सोमेश्वर. सोमेश्वर बघू आपण आता काय करतोय. सोमेश्वरनं एक पेन उचलला, दोन पेन उचलले, तीन पेन उचलले, चार पेन उचलले. तर सोमेश्वरने काय केले बघा, दोन छोट्या आकाराचे आणि एक मोठ्या आकाराचा चौरस केलाय. मात्र इथे पेन तीन उरलेले आहेत बघा. सोमेश्वर दिसतेत का? कुठं उरले तीन पेन? हां, तर बघा सोमेश्वरने खूप छान प्रयत्न केला, वेगळा प्रयत्न केला थोडासा, काही हरकत नाही. पहिल्यासारखी आकृती करून ठेव सोमेश्वर.
तर यानंतर बघा पुढचा विद्यार्थी आलाय रामा. आता रामा बघू आपण काय करतोय. रामाने एक पेन उचलला, रामाने दुसरा पण पेन उचललाय, रामाने तिसरा पण पेन उचलला आणि चौथा पण पेन उचलला. रामा किती चौरस तयार झाले याच्यामध्ये? कोणते कोणते? तर एकच चौरस झाला, तो बाजूचा तो आयत आहे बघ, काय आयत.
आहे.
तर रामाने सुद्धा छान प्रयत्न केला. पेन सुद्धा उरलेत रामाचे भरपूर इथं. काही हरकत नाही रामा, पहिल्यासारखी आकृती करून ठेव. बघा यानंतर पुढची विद्यार्थिनी आहे लक्ष्मी आली. आता लक्ष्मी बघू आपण काय करतीये. लक्ष्मीने एक पेन उचललाय, दुसरा पेन पण उचलला, तिसरा पण पेन उचललाय लक्ष्मीनं. आता अजून किती एक पेन उचलायचा लक्ष्मी. तर लक्ष्मी थोडासा विचार करतीये, मागच्या विद्यार्थिनी बघतायत लक्ष्मी काय करतीये. तर लक्ष्मीने शेवटचा म्हणजे चौथा पण पेन उचलला. किती चौरस तयार झालेले लक्ष्मी?
तीन.
तीन, दोन छोटे आणि एक मोठा.
मोठा.
आणि पेन किती उरले?
दोन.
मग बरोबर आहे का हे?
नाही.
नाही, आपल्याला दोन मोठे आणि एक छोटा करायचा आहे चौरस आणि एक सुद्धा पेन उरू द्यायचा नाही. तर छान प्रयत्न होता लक्ष्मीचा सुद्धा, पहिल्यासारखी आकृती करून ठेव. यानंतर बघा पुढची विद्यार्थिनी अक्षरा. आता अक्षरा बघू आपण काय करतीये. अक्षरा कर बरं प्रयत्न. अक्षराने एक पेन उचलला, दुसरा पण पेन उचलला अक्षराने, अक्षराने तिसरा पण पेन उचललाय. आता शेवटचा पेन उचलायचा अक्षरा. अक्षरा जरासा थोडासा विचार करतीये कोणता पेन घ्यावा तर. तर किती झाले तरी अक्षरा चौरस?
दोन.
कोणते कोणते? ते चौरस नाही ते आहेत, एक सुद्धा चौरस तयार झाला नाही अक्षरा. तर छान प्रयत्न केला अक्षराने, पहिल्यासारखी आकृती करून ठेव बरं. यानंतर बघा पुढची विद्यार्थिनी आली अक्षरा. आता अक्षरा बघू आपण काय करतीये. हम्म अक्षरा चल प्रयत्न करून पहा.
अक्षराने एक पेन उचलला, दुसरा पेन पण उचलला अक्षराने, तिसरा पण पेन उचलला अक्षराने. आता शेवटचा एक पेन उचलायचा आहे फक्त आणि आव्हान पूर्ण करायचं आहे. आणि पुन्हा शेवटचा पेन उचलला. तर अक्षराने इथं तीन आयत तयार केले. तर काय तयार केले तर तीन आयत. तर आपल्याला दोन सारखे चौरस आणि एक छोटा चौरस तयार करायचा, दोन मोठे आणि एक छोटा. तर काही हरकत नाही, अक्षराने सुद्धा छान प्रयत्न केलेत. पहिल्यासारखी आकृती करून ठेव. आता यानंतरची विद्यार्थिनी आली आहे बघा दुर्गा. दुर्गा बघू आपण आता काय करते. दुर्गाने एक पेन उचलला, दुर्गाने दुसरा पेन पण उचललाय, दुर्गाने तिसरा पेन पण उचललाय आणि चौथा पेन पण उचललाय. तर दुर्गा किती चौरस तयार झाले?
दोन.
दोन चौरस तयार झाले आणि तिसरा आयत तयार झाला आहे का नाही, आणि एक पेन उरलाय. तर दुर्गाने सुद्धा वेगळा प्रयत्न केलाय, छान प्रयत्न केलाय दुर्गाने सुद्धा. तर पहिल्यासारखी आकृती तयार करून ठेव दुर्गा. यानंतर बघा पुढची विद्यार्थिनी आहे अश्विनी. आता अश्विनी बघू काय करतीये. अश्विनीने एक पेन उचलला, अश्विनीने दुसरा पण पेन उचलला, अश्विनीने तिसरा पण पेन उचललाय. आता केवळ एकच पेन उचलायचा आहे अश्विनी. हा, अश्विनीनं चौथा पण पेन उचललाय. तर किती चौरस झाले बरं तयार आणि कोणते? अश्विनी एकच चौरस तयार झालाय.
एक.
तर अश्विनीनं थोडासा वेगळा करण्याचा प्रयत्न केलाय, छान प्रयत्न होता अश्विनीचा पण. पहिल्यासारखी आकृती करून ठेव अश्विनी. तर यानंतर पुढची विद्यार्थिनी आहे बघा राजनंदिनी. बघू आपण आता राजनंदिनी काय करते.
राजनंदिनीने एक पेन उचलला, राजनंदिनीने दुसरा पण पेन उचलला, त्यानंतर राजनंदिनीने तिसरा पेन उचललाय आणि चौथा पण पेन उचललाय. तर किती चौरस तयार झाले राजनंदिनी आता?
तीन.
तीन. कोणते कोणते सांग बरं?
हा एक,
हां, अजून?
हा दोन आणि ह्या मधातला तीन.
हं, आणि तिसरा? तीन. शाबास. बघा राजनंदिनीने दोन मोठे चौरस आणि एक छोटा चौरस तयार केला. बघा सुरुवातीला अश्विनीने पण सुद्धा असा प्रयत्न केला होता, पण नंतर तिच्या लक्षात आलं नाही, तर त्याची पूर्तता राजनंदिनीने इथं करून दाखवलेली आहे बघा. तर राजनंदिनीसाठी एकदा टाळ्या होऊ द्या. तर राजनंदिनी पुन्हा एकदा करून दाखव बरं, तू कसे तीन चौरस तयार केले. बघा राजनंदिनी पुन्हा एकदा आपल्याला करून दाखवते तिने कसे चौरस तयार करून दाखवले. तर बघा शेवटच्या कोपऱ्यातले दोन पेन हलवले, त्यानंतर वरच्या कोपऱ्यातले दोन पेनांची जागा बदलवली आणि अशा प्रकारे दोन मोठे आणि एक छोटा असे तीन चौरस राजनंदिनीने तयार केलेले आहेत. तर राजनंदिनीचं खूप खूप कौतुक. तर मंडळी, हा बुद्धीचा खेळ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्यांना असेच बुद्धीचे खेळ करण्यास आवड निर्माण होईल. आणि अशाच प्रकारचे नवनवीन बुद्धीचे खेळ पाहण्यासाठी आजच आपलं मराठी शाळा हे चॅनल सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.